नमस्कार, आपण पाहतात शर्यत बकासुर ब्लॉग. येत्या 10 तारखेला खासदार केसरी हे मैदान होत आहे. त्यानंतर 13 तारखेला कदमवाडीचे हिंद केसरी मैदान होणार आहे. या मैदानाचे पैरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, काल झालेल्या बरड मैदानावर बकासूर आणि एक्का यांनी एक नंबर केलेला आहे आणि पुन्हा एकदा बकासूर फॉर्ममध्ये आलेला आहे. मित्रांनो, कदमवाडीच्या या हिंदकेसरी मैदानावर प्रथम क्रमांकासाठी 1 लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी 80,000, तिसऱ्यासाठी 60, चौथ्यासाठी 40 आहेत, पाचव्यासाठी 30, सहाव्यासाठी 20 आणि सातव्यासाठी 10 अशा प्रकारे बक्षिसे आहेत. तर पाहूया या मैदानावर कोणकोणते पैरे आहेत. या मैदानावर पहिला पैरा असणार आहे 4x4 Gaja व महाकाल. सध्या गजाभाई खूपच फॉर्ममध्ये आहे. महाकाल आणि गजाभाई हा या कदमवाडी हिंदकेसरी मैदानावर पैरा असणार आहे. पुढील पैरा आहे तो म्हणजे शिरसवडीची रायफल. शिरसवडीची रायफल हा एक दुसऱ्या मैदानावर नक्कीच गुलालामध्ये असतो. तर रायफल आणि सदाभाऊ मास्तर यांचा ठाकूर, रायफल आणि ठाकूर यांचा पायरा आपणास कदमवाडी हिंदकेसरी या मैदानावर दिसणार आहे. त्यानंतरचा पुढील पायरा असणार आहे तो म्हणजेच उगलेवाडीकरांचा तेजा व सातारा एक्सप्रेस बलमा. सध्या सातारा एक्सप्रेस बलमा याला चांगला पायरा आवश्यक आहे. तर तेजा आणि बलमा हे कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानावर धावणार आहेत. यानंतर पुढील पायरा आहे राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर. मथुर आणि आदत किंग साई यांचा पैरा असणार आहे. तर या मैदानावर मथुर हा साईबरोबर धावताना आपणास दिसणार आहे. यानंतर पुढील कदमवाडीतील या हिंदकेसरी मैदानावरील पैरा असणार आहे तो म्हणजेच फौजी ग्रुपचा बब्या आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा. ही जोडी सध्या अतिशय फॉर्ममध्ये आहे आणि पाठोपाठ त्यांनी 2 मैदानांवर एक नंबर केलेला आहे. तर बब्या आणि सर्जा हे या हिंदकेसरी मैदानावर पैऱ्यामध्ये असणार आहेत.
यानंतर पुढील पैरा आहे तो म्हणजेच घरणिकीचा राजा आणि कॉकटेल. घरणिकीचा राजा हा बऱ्याचशा मैदानांवर जवळजवळ 3 ते 4 मैदानावर 1 नंबरमध्ये राहिलेला आहे आणि कॉकटेलसुद्धा सर्वत्र फायनलला असतोच. तर कॉकटेल आणि घरणिकीचा राजा हे कदमवाडी हिंदकेसरी मैदानावर असणार आहेत. त्यानंतर दुसरा पैरा आहे तो म्हणजेच बिंजोडमध्ये फॉर्ममध्ये असलेला भुंगा. भुंगा आणि वादळ यांचा पैरा या मैदानावर असणार आहे. त्यानंतरचा पुढील पैरा असणार आहे तो म्हणजे द्वारली मुंबईचा हरण्या 622 आणि पिस्टन 2211. पिस्टन आणि हरण्या यांचा पैरा या हिंदकेसरी मैदानावर असणार आहे. त्यानंतर पुढील पैरा असणार आहे तो म्हणजेच वाईकरांचा रायफल 8181 आणि कळंबीचा शंभू. तर शंभू आणि रायफल 8181 हे प्लॉटचे मानकरी दोन्ही टॉपचे बैल आहेत आणि रायफल आणि कळंबीचा शंभू यांचा पैरा या कदमवाडी मैदानावर असणार आहे. यानंतर पुढील पैरा अतिशय महत्त्वाचा पैरा तो म्हणजेच मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर आणि महिब्या यांचा पैरा सांगण्यात येत आहे आणि हाच पैरा फिक्स आहे. रुस्तम ये हिंद या सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीमध्ये 1 नंबरचे मानकरी ठरलेले बकासूर आणि रेठरे मास्तर यांचा महिब्या यांचा पैरा या हिंदकेसरी मैदानावर असणार आहे. मित्रांनो, सध्या तरी महिब्या फॉर्ममध्ये आहे आणि पुन्हा एकदा जर महिब्या आणि बकासूर हे दोनही फॉर्ममध्ये आलेले आहेत आणि हे या मैदानावर नक्कीच गुलालामध्ये राहतील, कारण महिब्या तिच्या पायाच्या आजारामुळे काही मैदानांवर तरी धावलेला नाही. जवळजवळ 6 महिने महिब्या हा घरी राहिलेला होता आणि त्यामुळे त्याच्या हातून बरीचशी मैदाने गेली, परंतु त्याने आता पुन्हा एकदा कमबॅक केलेला आहे. तर या कदमवाडीच्या मैदानावर महिब्या आणि बकासूर यांचा पैरा असल्याची चर्चा आहे आणि हे नक्कीच या मैदानावर गुलालामध्ये राहतील, यामध्ये शंका नाही. मित्रांनो, हे हिंदकेसरी मैदान असल्यामुळे येथे सर्व टॉपचे बैल असणार आहेत आणि येथे खूपच अटीतटीच्या लढतीसुद्धा आपणास पाहावयास मिळणार आहेत. एका बाजूला महिब्या बकासूर यांची ही जुनी जोडी पुन्हा एकदा या हिंदकेसरी मैदानावर धावताना दिसेल, तर दुसरीकडे रायफल आणि कळंबीचा शंभू हे मोठ्या मैदानावरील मोठे वस्ताद दोनही बैल येथे असणार आहेत. आणि सध्या फॉर्ममध्ये असलेला फौजी ग्रुपचा बब्या हा आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा हे सुद्धा अतिशय फॉर्ममध्ये आहेत. ही जोडीसुद्धा येथे असणार आहेत. तर दुसरीकडे द्वारलीचा हरण्या आणि पिस्टन हे सुद्धा येथे आपले नशीब आजमावणार आहेतच. तर दुसरीकडे राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि मथुरला या मैदानावर जोड असणार आहे, तो म्हणजेच आदत साई. साई आणि मथुर या मैदानावर धावणार आहेत. बरोबर 10 तारखेच्या मैदानावर खासदार केसरी या मैदानावर रायफल 8181 आणि महाकाल यांचा पैरा आहे. तसेच बलमा व वादळ यांचा आहे. त्यानंतर लखन आणि अर्जुन यांचा पैरा असणार आहे. त्यानंतर भुंगा व पाखऱ्या, त्यानंतर सर्जा व बब्या आणि गर्णिकीचा राजा आणि कॉकटेल यांचा पैरा या 10 तारखेच्या मैदानावर असणार आहे. मथुरच्या जोडीला असणार आहे घोटचा सर्जा. त्यानंतर दोरलीचा हरण्या व पिस्टन यांचा पैरा 10 तारखेला आहे. आणि त्याचबरोबर रणजित सर निंबाळकर यांचा साई व स्वामी यांचा पैरा सांगण्यात येत आहे. बकासूर व सुंदर आणि फाजीलराव यांचा पैरा असण्याची शक्यता आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.